श्री स्वामी समर्थ. नमस्कार, स्वागत आहे आपल्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनल Samartha व्लॉगमध्ये. भरपूर दिवसांपासून आपले व्हिडिओ आलेच नाही. म्हणतात ना, जीवनात अनेक उतार चढाव असतात आणि असंच काहीतरी माझ्यासोबतही होत आहे आणि म्हणून मी इतक्यात व्हिडिओ बनवलेच नाही. परंतु आता असं काही झालं आहे की जणू काही मला स्वामी स्वतः म्हणत आहे की तू आता नव्याने सुरुवात कर आणि तशी मला प्रचितीही आली आणि म्हणूनच आता स्वामी आशीर्वादाने मी पुन्हा आपल्या मनातील अनेक प्रश्नांची उत्तरे ही व्हिडिओमार्फत तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल. आजचाही व्हिडिओ अतिशय खास आहे, कारण आज आपण अशा एका व्रताबद्दल बोलणार आहे की जे व्रत बरेच जण करण्याची इच्छा पण आहे, परंतु त्यामध्ये संभ्रम आहे की काय करावे काय न करावे. तर त्याचबद्दलचा आजचा हा व्हिडिओ आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, तुम्हाला नक्कीच तो आवडेल.
पण त्याआधी
एक छोटीशी रिक्वेस्ट की जे या चॅनलवर नवीन असणार त्यांनी चॅनलला प्लीज सबस्क्राईब करावे आणि मराठी बांधवांना समोर न्यावे. चला तर मग सांगूया त्या व्रताबद्दल. या व्रताचे नाव आहे Pashupatinath vrat. हे व्रत अतिशय फलदायी आहे आणि शीघ्र तुम्हाला यामधून तुमच्या इच्छापूर्तीची नक्कीच तुम्हाला यामधून प्रचिती येईल. आता हे व्रत कोणी करावे तर ज्यांच्या घरी गृहकलेश असेल, संपत्तीमध्ये प्रॉब्लेम्स असतील किंवा दाम्पत्य जीवनामध्ये समस्या असतील, कोणाला पुत्रप्राप्तीसाठी करायची असेल, अशा असंख्य समस्यांसाठी तुम्ही हे व्रत नक्की करू शकता. जसे की तुम्हाला माहीत आहे, महादेव म्हणजे आपले भोलेनाथ हे लवकरच प्रसन्न होतात, त्यांना जास्त काही करण्याची कधीही आवश्यकता पडत नाही. परंतु हे जे Pashupatinath vrat आहे यामध्ये थोड्या अटी आपल्याला नक्कीच पाळाव्या लागतील. चला तर बघूया त्या अटी. तर या व्रतामध्ये आपल्याला एक वेळ उपवास करावा लागेल, म्हणजे आपण त्या दिवशी फक्त एकदाच संध्याकाळी जेवण करू शकतो. दिवसा तुम्हाला फक्त फलाहार करायचा आहे, तुम्हाला तिखट मीठ हे खाता येणार नाही किंवा तुम्ही दूध वगैरेही घेऊ शकता. दुसरं म्हणजे तुम्हाला शुद्ध शाकाहारी जेवण जेवावं लागेल. त्यानंतर ब्रह्मचर्याचं पालन करावे लागेल आणि हे व्रत 5 सोमवार करावे लागेल. आणि हे व्रत तुम्हाला कंपल्सरी मंदिरात जाऊनच करता येईल, घरी हे व्रत तुम्ही करू शकणार नाही, कारण की जेवढी पॉझिटिव्हिटी तुम्हाला मंदिरात मिळेल ती आपल्या घरी येणे शक्य नाही. आणि या व्रतामध्ये आपल्याला मंदिरात एकदा नसून तर दोनदा जावे लागेल. सकाळी एकदा आपल्याला शिवलिंगावर अभिषेक करण्यासाठी जायचं आहे आणि त्यानंतर संध्याकाळी पुन्हा आपल्याला एकदा मंदिरात जावे लागेल आणि तेव्हा काय करायचं हे तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे. पशुपतीनाथ हे व्रत तुम्ही पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून एकदा तरी नक्कीच करून बघा. बघा तुमच्या जीवनामध्ये कितीही मोठी समस्या असेल त्याचे निवारण हे नक्कीच होईल.
सकाळी लवकर उठून तुम्ही शुचिर्भूत होऊन आपले कामं आटोपल्यानंतर आपल्यासोबत पाणी, पंचामृत, दूध, भस्म, एखादे फळ आणि फूल हे घेऊन तुम्ही शिवजींच्या मंदिरात जावे. तुमच्याकडे बेल असेल तर फारच उत्तम. सर्वप्रथम शिवलिंगावर पाणी अर्पण करावे, त्यानंतर पंचामृत, पुन्हा थोडंसं नंतर दूध अर्पण करावे, नंतर पाणी, असे करून तुम्ही शिवजींचा अभिषेक करावा. त्यानंतर त्यांना फळ अर्पण करावे, फूल अर्पण करावे आणि भस्म लावावा.
आणि
त्यानंतर जय पशुपतीनाथ हा जयघोष करून त्यांना नमस्कार करून आपल्या घरी परत यावे. यावेळी आता लक्षात ठेवावे की आपल्याला आपण जे आरतीचं ताट नेलं आहे ते आपल्याला मोडायचं नाही, ते ताट तसंच ठेवायचं. आता बघूया की आपल्याला संध्याकाळच्या आरतीला काय काय साहित्य लागेल. आता दुपारी तुम्ही फळ खाऊ शकता, दूध पिऊ शकता. फक्त इतर उपवासाप्रमाणे यामध्ये आपण खिचडी किंवा उसळ हे खाऊ नये. अर्थातच ज्यांना तब्येतीची समस्या असेल त्यांना अपवाद आहे. संध्याकाळी नैवेद्यासाठी तुम्ही काहीतरी गोडधोड करावे, म्हणजे शिरा, खीर किंवा पोळी, तूप, गूळ यांचा जो चुरमा करून त्याचे लाडू तुम्ही बांधू शकता. सकाळी जे आपल्या आरतीचं ताट आहे त्यामध्येच आपल्याला आपला हा एक प्रसाद घ्यायचा आहे. त्याचसोबत तुम्हाला डिस्पोजल जे छोटे छोटे द्रोण मिळतात ना, ते 3 तुम्हाला घ्यायचे आहे. त्याचसोबत तुम्हाला कणकेचे असे 6 दिवे बनवून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला संध्याकाळी मंदिरात जायचे आहे आणि विधिवत शिवलिंगाची पूजा करायची आहे. त्यानंतर जो आपण प्रसाद आणलेला आहे तो शिवजींसमोरच आपल्याला 3 भागामध्ये त्याचे विभाजन करायचे आहे आणि जे दिवे आणले आहे ते पण आपल्याला 6 दिवे तिथे ठेवायचे आहे. त्यामधले आपल्याला 5 दिवे हे मंदिरात लावायचे आहे आणि एक दिवा हा तसाच ठेवायचा आहे. सर्व पूजा झाल्यानंतर आता आपल्याला पशुपतीनाथांना नमस्कार करून आपल्या मनातील जे पण इच्छा आहे ते त्यांना सांगायची आहे आणि त्यांना विनंती करायची आहे.
पूर्ण श्रद्धेने
आपल्याला शिवजींना नमस्कार करून त्यांना आपले जे संकट आहे, आपली जी समस्या आहे ती सांगायची आहे. आता प्रसादाचे जे 3 भाग केले आहे तर 2 भाग आपल्याला मंदिरातच ठेवायचे आहे आणि तिसऱ्या भागातला जो द्रोण आहे, जी वाटी आहे ते आपल्याला परत आपल्या आरतीच्या ताटात ठेवायची आहे. त्याचप्रमाणे जे 6 दिवे लावले होते म्हणजे जो लावलेला दिवा परत आपल्याला आरतीच्या ताटामध्ये ठेवायचा आहे आणि आपल्याला तिथून घरी परत यायचे आहे.
न
घरी परतल्यानंतर घरात प्रवेश न करता आपण बाहेरच दारामध्ये उभे राहायचे आणि आपल्या सरळ हाताच्या म्हणजे उजव्या हाताच्या साईडने तो जो मंदिरातून आणलेला दिवा आहे तो आपल्याला तो दिवा तिथे लावायचा आहे.
तो
दिवा लावून झाल्यानंतर तुम्ही आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकता. त्यानंतर आपल्या घरातील मोठ्यांना तुम्ही हळदी कुंकू लावा, मोठ्यांचे आशीर्वाद घ्या. त्याचसोबत आपले जे अहो असतील त्यांना पण तुम्ही औक्षण करा आणि त्यांचाही आशीर्वाद घ्या. त्यानंतर मंदिरातून आणलेला जो आपल्या प्रसादाचा तिसरा भाग आहे तो तुम्हाला कुणालाही द्यायचा नाही, तो फक्त आणि फक्त तुम्हीच खायचा आहे. जेव्हा आपण जेवण करतो तेव्हा आपल्याला सुरुवातीला तो प्रसाद संपवायचा आहे आणि नंतर तुम्ही जेवण घेऊ शकता. आणि एक सर्वात महत्त्वाचं की जेव्हा आपण प्रसाद बनवतो, हा प्रसाद फक्त आपल्याला मंदिरात नेता येईल एवढाच आपल्याला बनवायचा आहे. असं नाही की आपल्याला आपल्या मुलांना द्यायचं आहे की आपण थोडासा मंदिरात घेऊन जाऊ, थोडा त्यांच्यासाठी वाचवून ठेवू, तर असं बिलकुलही करायचं नाही. आपल्याला जेवढा मंदिरात न्यायचा आहे तेवढाच आपल्याला शिरा करायचा आहे आणि नंतर त्या कढईत आपल्याला पाणी ओतून ठेवायचं आहे, म्हणजेच की आपल्याला कढई धुवायची आहे. बस एवढेच हे अगदी साधे सरळ सोपे असे या पशुपतिनाथ व्रताचे नियम आहेत. अगदीच काही कठीण असे हे व्रत नाही आहे, परंतु जेव्हा तुम्ही मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने हे व्रत करा तेव्हा तुम्हाला आपोआपच हे सर्व काही सहज शक्य होईल. तर अशा प्रकारचे हे आपले पशुपतिनाथांचे व्रत आहे. तुम्ही नक्कीच एकदा करून पहा, तुम्हाला फळ हे 100 नाही 200% मिळणार म्हणजे मिळणारच. आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि तुम्हाला यामधून काहीतरी महत्त्वाची माहिती जर मिळाली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि त्याचसोबत आपल्या लाडक्या Samartha vlog चॅनलला सबस्क्राईबही करा. तुमचं एक सबस्क्राईब या चॅनलला ग्रो करण्यासाठी अतिशय जास्त महत्त्वाचे आहे. चला तर मग भेटूया एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.